दुसरीकडे ड्रग्ज माफिया ललित पाटीलचा मुद्दा देखील आज विधानसभेत गाजला. 9 महिने ललित पाटील पुण्याच्या ससून रुग्णालयात कसा होता असा सवाल माजी गृहमंत्री अनिल देशमुखांनी केला. तेव्हा ललित पाटीलची पोलीस कोठडीच घेण्यात आली नव्हती असा खुलासा गृहमंत्री देवेंद्र फडणवीसांनी केलाय. तत्कालीन आयुक्त कृष्णप्रकाश यांनी पत्र लिहिल्यानंतरही कोठडीसाठी परवानगी देण्यात आली नाही अशी माहितीही फडणवीसांनी दिली. ललित पाटील हा उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत नाशिक विभाग प्रमुख होता असंही देवेंद्र फडणवीस म्हणाले.
तत्कालीन जे पोलीस कमिशनर होते कृष्णप्रकाश यांनी 2/4/2021ला 3 पानाचं पत्र लिहिलं राज्य सरकारला की बाबा अशा प्रकारे याची पोलीस कस्टडी घेतलेली नाही, हा काही ना काही आजार दाखवून परत याच्यामध्ये मेडिकलमध्ये राहतो आणि त्याच्यामुळे उच्च न्यायालयामध्ये आम्हाला जाण्याची परवानगी द्यावी की याची पोलीस कस्टडी आम्हाला, त्याशिवाय हा मुख्य आरोपी आहे आणि मुख्य आरोपीची चौकशी केल्याशिवाय आम्ही गुन्ह्याच्या शेवटापर्यंत कसं जाणार, अशा प्रकारची 2/4/2021ला त्यांनी परवानगी मागितली. मात्र ही परवानगी या ठिकाणी सरकारने दिलीच नाही. खरं म्हणजे ललित पाटील हे शिवसेनेचे म्हणजे उद्धवजींच्या शिवसेनेचे त्या ठिकाणी नाशिकचे शहर प्रमुख होते आणि त्याच्यामुळे मला असं वाटतं कुठला व्यक्ती हा कुठल्या पक्षात आहे वगैरे हे महत्वाचं नाही, अशा प्रकारचे जे क्रिमिनल आहेत आणि म्हणूनच मी हा निर्णय घेतला की अशा प्रकारे जर त्यांना त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये इतके दिवस ठेवलं असेल सगळ्यांवर कारवाई केलेली आहे आणि मला असं वाटतं की कोणीच याला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न करणं हे अत्यंत अयोग्य आहे.
लाल मातीतली कुस्ती म्हणजे.
Zee 24 taas.